लगी? जो जो हो टाकना आ, मी मुद्दा त्यांनी मराठ्यांना आरक, मरा आरक्षण काही गरज नाही म्हणली म्हणून टाकलंय मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही म्हणली मराठ्यांनी आरक्षण मागायचं नाही मागायचं नाही असं म्हणले हा देवानं डोक्याचा भाग दिला का तुम्हाला काय माहित नाही आता ते तुम्ही कोण ठेवलं देवाने मला दिला की नाही दिला कोण ठरवणार हॅलो हा बोला व्यवस्थित हो हो काय म्हणले गुरुजी गुरुजी असं म्हणले मराठी वाघ आहेत मराठ्यांनी राज्य करायचे मराठ्यांनी आरक्षण मागून गुरुजी वाघ आहेत म्हणले गुरुजी म्हणले मराठी वाघ आहेत वाघ आहेत म्हणले हा का सिंह आहेत म्हणले सिंह आहेत म्हणले वाघ आहेत म्हणले जसं माश्याला पोहण्याची गरज म्हणजे पोहणं शिकायची गरज नसते सांग पहायला वाघ आहेत का सिंह आहेत ते वाघ सिंह जे म्हणले असतील ते म्हणले असतील तुम्हाला माहित मी काय ते सांग पहिला. मी काहीच ऐकलो नाही मग तू कशाला आणखी काय आणखी काय बोलायचं नाही तिथं पायटांना केस काढीन. कुठं तिथं तुझ्या घराजवळ येऊन या की मग मी कुठं नाही म्हणलो या की गुरुजींच्या बोलण्याचा अर्थाचा विनंतर करायचा नाही गुरुजी म्हणले मराठी हे सिंह आहेत एखादा सिंह जर जंगलात बसला आणि मला शिकार आणून द्या म्हटलं तर मला एक गोष्ट मला माहिती आहे की मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे किती नाही मला मी कोण मराठा आहे मराठ्यांना आरक्षण मराठा तुम्ही मराठा आहेत ना तुम्ही एक काम करा तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ एकदा भिडे गुरुजींना जाऊन सांगा म्हणा की मराठ्यांना आरक्षणाची गरज आणि ते मी मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरतो एकदा म्हणा तुम्ही मराठा अवलाद असाल तर अरे भोसडीच्या पहिलाच उतरल्यात गुरुजी रस्त्यावर तू सांगून बसते हा मग तुम्ही जर कोण सांगा माझ्या घरचे दोन माणसं गमावलीत मी माझ्या घरचे माझ्या घरचे दोन माणसं गमावलीत मी या आरक्षणाच्या घड्यात तेच ज्यावेळी जर तुझ्या घरच्या लोकांना आपण हिंदू आहोत आणि मराठी आहोत आम्हाला मराठी आरक्षण पाहिजे हिंदू सगळ्या इथे आम्ही जगलो तर हिंदू राहू ना मेलो किंवा आरक्षणाचे तर काय हिंदू राहणार आहेत आम्ही तुला घरच्यांना ज्यावेळी जर घरच्या असतं आपली मराठी आत्महत्या केली दुसऱ्याला मारलं असत बरं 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 ठीक आहे चालते चालते, चालते। तुम्ही तुमच्या हिशोबाने चालू द्या तुमचा लढा तुम्ही किती मराठी येत आणि किती मराठा द्विषयी येते माहिती आहे आम्हाला तुम्हाला तुम्हाला जे करायचं ते करा माझं गाव आहे मुक्काम पोस्ट सिंदगी तालुका कळमरी सांगतोय की तुम्ही जे सांगताय ना की आता तुम्हाला किती फोन येतील तुमचं काय होईल मी धमक्यांना घाबरत नाही मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि मी मराठा समाजासाठी काम करतोय माझं वैयक्तिक याच्यात हित नाही मी समाजाचेहीच पाहतोय माझ्या गावात मराठा आरक्षणासाठी दोन जणांनी बळी दिलेला आहे आणि तो बळी दिलेला असल्यामुळे जो कोणी मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलेल त्याच्याविषयी बोलणं माझं कर्तव्य आहे दादा सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी जगलो या लढ्यामध्ये मान्य केलं की तुम्ही मराठा आहेत आणि मी पण स्वतः मराठा मान्य केलं तुम्हाला किती फोन येतील किंवा नाही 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 फोन यायचा विषय नाही केला हो मी मी म्हटलं तुमचा व्हिडिओ इतक्या धारकर बघितला ठीक आहे त्यांची किती भावना दुखावली असेल हा फरक तुम्ही विचार केला यो का फार तरी महत्वाचे आहेत का इथल्या महत्वाचे नाहीत का तुम्ही चुकीचं तुम्ही व्हायलेंट होता गरम होता नाही गरम होत नाही मी तुम्हाला काय म्हणतोय दादा की ते जे बोलले ना ऐका ना ते जे बोलले ना बद्दल की मराठ्यांनी आरक्षण मागावं हो का मागावं का असा प्रश्न केला आहे म्हणजे त्यासाठी जो विषय काय झाला तुम्हा शरद पवारांसोबत विषय झालेला आहे मुद्दा काय तुम्हाला माहिती आहे का मुद्दा जेव्हा तुम्ही पूर्ण जाणून घेता तेव्हा तुम्हाला प्रश्न होती बरं सांगा जेव्हा बरो आपले जो योद्धा आहे म्हणून धरांगी पाटील जेव्हा उपचाराला बसले होते त्या टायमावर गुरुजी स्वतः त्यांना भेटायला गेले होते की नाही केले तेव्हा पण तेव्हा पण त्यांना सुरू म्हणजे गुरुजींनी सपोर्ट केला की नाही केला त्या गोष्टी त्यासाठी गुरुजी जर त्या अशा छोट्या गोष्टीसाठी जर असं एक शब्द फक्त प्रश्न केलाय गुरुजींना मराठ्यांनी आरक्षण मागाव का असा फक्त प्रश्न केला मग तुम्ही त्या गोष्टीला जर तुम्ही अशी एक हे बनवून घेतली कॅप्चर करून घेतली हे म्हणजे या प्रश्नाचा उद्देश काय नेमका बाबा मला ते कळालं नाही या प्रश्नाचा उद्देश काय होता कोणत्या प्रश्नाचा की आरक्षण मागावं का मागावं का म्हणजे <coughs> आता आपण आपलं आरक्षण म्हणजे आपलंच आरक्षण आहे ना म्हणजे गुरुजीचं म्हणणं काय आहे की आपण मराठीच आहे आणि आपणच जर आपल्या आपल्यासाठीच आरक्षण मागवतोय म्हणजे आपण भीक मागतोय का असं असं होतं म्हणजे याचा अर्थ असा आहे की मराठी खूप मोठे आहेत आणि मराठ्यांनी आरक्षणाची पीक मागू नाही याचाच अर्थ असा आहे की मराठ्यांनी मागू नाही असं नाही मी काय म्हणतो दादा माहितीये का माहिती गुरुजींनी आता पण म्हणावं की मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि त्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करतो किंवा मी रस्त्यावर उतरतो मी परत त्यांच्यासाठी स्पेशल दुसरा व्हिडीओ बनवतो दादा काहीच विषय नाही जे आरक्षणाच्या सपोर्ट बोलतील त्या प्रत्येकावर आपण बोलतो तसं नाही हो गुरुजींचं म्हणणं काय गुरुजी आपल्याच बद्दल बोलतायत असं नाही की गुरुजी आपल्या विरोधात बोलताय बरं ठीक आहे तुम्ही जो प्रश्न जो तुम्ही जो चार्ट वाचून व्हिडिओ बनवला ना तो तुम्ही तुमच्या ह्याच्यात माणसिक चुकीची गेलेली आहे पण गुरुजींनी जे बोलले ना ते पॉईंट टू पॉईंट बोलले आज एकच शब्द गुरुजींनी का म्हटलं मराठ्यांनी आरक्षण मागावं का पण याच्यानंतर गुरुजी काय बोलतील हे तुम्हाला माहिती नाही ना गुरुजी पॉईंट टू पॉइंट बोलतात माहिती पुढच्या वेळेस जाहीर माफी मागेल आणि गुरुजींसाठी चांगला व्हिडिओ व्हिडिओ बनवून टाकला तुमच्या त्या व्हिडिओत ते तुमची लँग्वेज बदलल्या गेली. सगळ्या गोष्टी बदलल्या गेल्या. मी काय म्हणतोय दादा की मी भावना दुखावल्या जातात ना मुलांच्या म्हणून. हा. आता मी सांगतो ना भावना दुखावल्या जात आता मला चुकीचं वाटलं म्हणून मी तुम्हाला कॉल केला. हो ना मला असे आतापर्यंत जवळपास शंभर ते सव्वाशे कॉल झाले ज्याच्यामध्ये घाण गाण श्रेय देण्यात आल्या सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलंय मी त्याचा काही विषय नाही आता मी तुम्हाला मी बोललो स्वतः मी स्वतः मराठा आहे हो ना हो ना मी त्याच्याबद्दल काय माझं म्हणणं की तुम्ही जर मराठा आहात तुम्ही जर धारकरी आहात किंवा त्यांच्या संपर्कातले आहात तर तुम्ही सगळ्यांनी म्हणून गुरुजींकडे जायला पाहिजे आणि गुरुजींना म्हणायला पाहिजे की गुरुजी याच्यामुळे संभ्रम निर्माण होतो ब तुमच्या वाक्यामुळं आपण याचा म्हणजे करू किंवा आपण हा जर मला एक सांगा आप आता तुम्ही गुरुजी हा शब्द बोलले मग गुरुजी बद्दल मनोज जरांगे पाटील गुरुजी बद्दल चुकीचं बोलू शकतात हम्म म्हणजे लगेच एक प्रेस कॉन्फरन्स झाली आणि गुरुजी चुकीचं बोलले असतात हूं हूं मग आतापर्यंत काहीच न्यूज नाही ना अजूनपर्यंत जरा पाटील त्या दिवशीच बोलले ना तेव्हाच ते नाही बोलले ना नाही बोलले राव काय नाही बोलले म्हणल्यावर आता ठीक आहे तुम्ही पाहिलं नसेल ना, ना मला प्रूफ दाखवा मी सांगून देईन सिद्ध करून म्हणले की गुरुजी जे आहेत ते गुरुजी ही फडणवीसांची भाषा बोलत आहेत ते त्यांचं स्वतःच मत नाही चुकीचं आहे मला प्रूफ दाखवा मी सिद्ध करून घेतो तुम्ही आता तुम्ही युट्यूबला जा आणि पहा बोलले का नाही ते ठीक आहे मी चेक करून घेईल बघून ठीक आहे माझं बोलणं फक्त एवढंच आहे की गुरुजींबद्दल तुम्ही चुकीचे आपण बघा आपण हिंदू आहे मी काय म्हणतो दादा हो ना बरोबर ते पण हिंदूच होते हो अरे आमच्या इथले गेले ना बाबा हिंदू नव्हते काय म्हणतो तुम्ही हिंगोली जिल्ह्यातलेत ना हो हिंगोली जिल्हा हिंगोली तालुका माझं गाव सिंदगी आहे मुकाम पोस्ट सिंदगी तालुका कळमनुरी जिल्हा असं मी एक सांगू का आता रियालिटी एकदम माझी खरंच सांगतो मी अमरावती जिल्ह्यातलं प्रॉपर हो पण माझी सख्खी जी आहे माझी सख्खी आत्या बांबारची दिलेली संतोष बांबर यांची इथं ठीक आहे आणि त्यांची जो चुलत हे आहे म्हणजे भाऊ बंड आहेत त्यांची इथे पण माझ्या बहिणी वगैरे दिलेल्या आहेत आणि मी हिंगोलीत मी स्वतः सांगतो माझे हिंगोलीत दोन प्लॉट आहेत माझी हिंगोलीमध्ये हिंगोलीत राहत आहे मला मलाही माहित आहे का हिंगोली जिल्ह्यात किती काय हे झालेलं म्हणून मी स्वतः राहून मग त्यांच्यासोबत आहे का ना आमचं त्यांच्यासोबत वैयक्तिक असं कोणतं भांडण नाही वैयक्तिक काय हे नाही त्यांनी फक्त ना। आरक्षण मराठ्यांनी मागावं का म्हणले आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी चुकीचं वक्तव्य केलं या मतावर मी ठाम आहे आणि म्हणून मी त्यांच्या व्हिडिओ केला जर तुम्हाला वाटत असेल की त्यांच्या बोलण्यात चूक नाही तर त्यांनी तसं स्पष्ट करावं आणि त्यांनी म्हणावं की बाबा मी आरक्षणाच्या बाजूनं आहे मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे मी परत त्यांच्या समर्थनार्थ व्हिडिओ बनवतो काहीच विषय नाही तसा विषय नाही आहे पण तुम्ही जे जे शब्द तुम्ही हे केले ना चुकीचे मी बोलायला पाहिजे मला आता तसा विषय नव्हता. जसं बाकीच्या लोकांनी मला जसं धमक्या दिल्या तसं मी आता काय करावं या तलवारीने घेऊन मला. तयार आहे नाही तसं नाही. तुमचं बोलणं जे तुम्हाला किती रेकॉर्डिंग पाठवू? तुमच्या धारकरांनी मला शिव्या दिलेल्या आणि तलवारीने कापण्याची भाषणं केली. भाषा केली. किती व्हिडिओ पाठवू भावना दुखावल्या जातात. भावना दुखावल्या जातातच. कोणाची भावना दुखावल्या जातात. मग आमच्या चारशे लोकांनी, आमच्या चारशे आत्महत्या केल्या. मराठ्यांच्या मराठ्यांना भावना नाहीत का मग? ठीक आहे. मी काय म्हणतो माझी गोष्ट आहे का आम्ही आमच्या गुरुजींना आम्ही आमचा आदर्श मानतो. जसं तुम्ही आपण आपल्या आई बाबाला आपला आदर्श मानतो तसंच आम्ही आमच्या गुरुजींना आणि आपल्या आई ठीक आहे. तुम्ही तुमच्या कोणत्या ना कोणत्या गुरुजींना आदर्श मानत असता. हो. आणि आज जर मी तुमच्या गुरुजींबद्दल काही चुकीचा शब्द वापरला. माझा गुरुजी आता कोणाबद्दल काही बोलणार नाही ना. एखाद्या समाजातले ऐका ना माझी गोष्ट. एखाद्या समाजातले चार पाच लोकांनी जर आत्महत्या केली असेल तर त्या समाजाबद्दल माझा गुरुजी असा बोलणार नाही. आणि तो जर असा बोलणार असेल तर तो माझा आदर्श असणार नाही. साधी गोष्ट आहे ना दादा. काय गॅरंटी आहे. हा. गॅरंटी काय?

जर गुरुजी मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही तर त्यांनी जे बोलले त्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण द्यावं तुम्ही मराठा आरक्षणाच्या सोबत आहे म्हणून संपला नाही परत व्हिडिओ भेटेल त्या वर तुम्ही परत हे नक्कीच चांगलाच भेटेल आणि त्याच वर तुम्ही परत एक व्हिडीओ बनवसाल मला एवढं माहिती आहे ठीक आहे ठीक आहे मला मला आरक्षणाच्या बाजूला कोणताही पॉईंट भेटतो त्यावर मी काम करणार त्यावर मी बोलणार काही विषय नाही पण मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही व्हिडिओ बनवा पण कसा आहे गुरुजींबद्दल बोलायचं आणि तुम्हाला विरोध करायचा बोलू शकता पण कसं आहे की त्या शब्दात म्हणजे तुम्ही तु शब्द वापरले गुरुजी नाही खरजी आहेत असं काहीतरी ते आहे त्या व्हिडीओ मध्ये ऐकलं पण हे तुम्ही शब्द चुकीचे बोलले गेलेले ते चुकीचे शब्द तुम्ही फक्त आवडा मी काय म्हणतोय मी त्यांच्या पाया दोन पाणी पितो जर त्यांनी सपोर्ट केला विषयच नाही काही मी काय म्हणतोय आता ती व्यक्ती त्या व्यक्तीच्या वाटत माझ्या चारशे लोकांनी आत्महत्या केल्या आहेत ना मराठा आरक्षणासाठी त्यांच्या वडिलांना वाटलं पाहिजे सगळ्यांना वाटलं पाहिजे तुमचा आदर्श आहे ते हरकत नाही प्रत्येकाचा वेगवेगळा आदर्श असतो माझं बनवायला हक्क एवढा आहे की ज्यांनी कोणी मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली त्यांच्याबद्दल बोलत राहणार हो ना ठीक आहे दादा ठीक आहे दादा तुम्ही तुमचं काम करत तर आम्ही आमचं काम करू हो तुम्ही तुमचं काम करा धन्यवाद ठीक आहे